शेतकरी मित्रांनो, शेतकऱ्याला अडचण आली आणि त्यांच्या पॉकेटमध्ये उत्तर असलं, सगळ्यात चांगलं काम मला वाटतं तेच असेल आणि तेच आता दादांनी इथं या ठिकाणी घडून आणलेलं आहे. एस आर टीचे आपण ज्यावेळेस व्हिडिओ टाकले, सुरुवातीपासून जर आपण पाहिल्या कमेंट तर त्याच्या हजारोना कमेंट होत्या की औषध कधी मारायचं, कोणचं मारायचं, कसं मारायचं, काय फरक पडतो का, पीक जळतं का, त्याच्यानंतर फवारणीचा काही प्रॉब्लेम आहे का, हे सगळ्या काही एकंदरीत सगळ्या काही त्यात बाजूच आहे. त्याचं उत्तर, सगळ्या प्रश्नाचं उत्तर दादांनी या ठिकाणी घडून आणलेलं आहे आणि मला वाटतं शेतकऱ्यांसाठी फार गरजेचं आहे. तंत्र नवीन आहे, आत्मसात करायला वेळ नक्कीच लागणार आहे, पण ते इतकं सोपं तंत्र आहे की शेतकऱ्याला शेतामध्ये खुरपं लावायची सुद्धा गरज नाही. तर संबंधित सर्व काही माहिती आपण दादांकडून घेणार आहोत. तर त्यांचा स सगळ्यांना परिचय आहेत. भडसावळे दादा यांचं आपल्या अगोदरच्याही व्हिडिओमध्ये भरपूर काही त्यांचे व्हिडिओ आपल्याला बघायला मिळतील आपल्या चॅनलवरती. तर दादा रामराम.
नमस्कार.
नमस्कार. नमस्कार.
तुम्ही अतिशय छान सांगितलं की एस आर टी हा जरी मार्ग चांगला असला, त्या मार्गावरनं खूप लोकांना जायचं आहे, पण त्या सगळ्याची उत्तरं तुमचं चॅनल देऊ शकत नाही, प्रश्नाची उत्तरं की आमचे कार्यकर्ते देऊ शकत नाही किंवा यशस्वी शेतकरी देऊ शकत नाही.
हो. हो. बरोबर. बरोबर आहे. हो.
हे जे आहे हे अतिशय सोपा मार्ग, जरी आपण म्हणलं, जे बरोबर सांगितलं की जरी हा मार्ग कठीण असला थोडा सुरुवातीला, तरी तो अत्यंत सोपा मार्ग आहे.
हो.
हा नंबर लक्षात ठेवायचा आहे आणि हा नंबर लक्षात ठेवून
बरोबर. थोडं जवळ या भाऊ. हां.
हा नंबर तुम्ही तुमच्या व्हॉट्सॲपमध्ये सेव्ह करायचा, एस आर टी ऑफिस किंवा एस आर टी कार्यालय, आणि व्हॉट्सॲपमध्ये या नंबरला तुम्ही हॅलो म्हणा, नमस्कार म्हणा किंवा एस आर टी म्हणा, की तो नंबर, त्या नंबरच्या माध्यमातून जो एस आर टीचा चॅटबॉट आहे, हा चॅटबॉट आम्ही तयार केलेला आहे.
हो. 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 हो.
म्हणजे मोठ्या टीमनी गेले सात आठ महिने एकत्र बसून सतत त्याचा अभ्यास करून बारीक बारीक एक एक वाक्याची छानबीन करून असं वाक्य ज्यांनी शेतकऱ्याचा फायदा होणार आहे, शेतकऱ्याला माहिती मिळणार आहे आणि ती चुकीची मिळणार नाही, ती योग्य माहिती मिळेल आणि त्यातनं शेतकऱ्याचा आत्मविश्वास वाढेल, शेतकऱ्याला योग्य मार्गावर जायला सोपेपणा निर्माण होईल.
हो हो.
असा हा नंबर आहे, असा हा चॅटबॉट आहे. आत्ता सध्या मराठी, हिंदी आणि इंग्लिशमधून सात पिकांची माहिती आहे. ही आम्ही हळूहळू वाढवतोय. तुम्ही मागणी करा, तुम्ही आम्हाला प्रश्न विचारा वेगळ्या पिकाविषयी. समजा बाजरी नसेल, बाजरीविषयी प्रश्न विचारा, आम्ही तुम्हाला ते बाजरीसुद्धा त्याच्यामध्ये आणू. तेव्हा थोडक्यामध्ये काय की शेतकऱ्याला हे जे ज्ञान आहे, जे आता जग संपूर्ण त्या ज्ञानाच्या मागे लागणार आहे, असं ज्ञान ज्याच्यामधून शेतकऱ्याला पूर्ण त्याचं जीवन, आनंदी जीवन त्याच्यामधून त्या ज्ञानातनं मिळणार आहे, अशी माहिती, असं ज्ञान या चॅटबॉटच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे. आणि तुम्हाला ह्यातनं खूप यश मिळू दे, तुमचं पूर्ण जीवन आनंदी होऊ दे अशी ईश्वराजवळ प्रार्थना करतो आणि मी थांबतो.
नक्की दादा, धन्यवाद. आणि दादांचं जे काम आहे SRT बाबतीमध्ये, या ठिकाणी जवळजवळ जो एक दोनशे तीनशे शेतकरी प्रत्येक महाराष्ट्राच्या जिल्ह्यामधून या ठिकाणी जमा झालेला आहे श्री विठ्ठल वैद्य यांच्या शेतावरती. आणि शेतकऱ्याचे प्रश्न असतात तरी थोड कसे, औषध कोणचं मारायचं, कधी मारायचं, कसं मारायचं, आणि त्याला एक धीराची गरज असते आणि ते धीर द्यायचं काम आपले भडसावळे दादा, आदरणीय भडसावळे दादा करतायत.
बरोबर.
कारण मला औषध दुकानात माहिती आहे, दुकानदार सांगतोय, पण मला भरोसा त्याच्यावर राहत नाही. कारण की आपण पाहतो संजीवक आणि तणनाशक हे दुधारी तलवार आहे, एक तर तुमचं भलं करतील नाही तर एक तुमची कुपाट लावतील. त्याची माहिती असणं हे तुम्हाला गरजेचं आहे. आणि ते काम या माध्यमातून जर तुम्ही बघत असाल तर या नंबरवरती व्हॉट्सअप केलं की हे सोपं काम झालेलं आहे. तुम्हाला स्क्रीनवरती नंबर सुद्धा टाकतो मध्ये, तर ते एकदम सोपं काम झालेलं आहे. कधीही.